दोघांना घ्या एकदा.
नमस्कार. आज ह्या चौथ्या टप्प्यातलं मतदान इकडे मुंबईमध्ये होतंय. आज 20 तारीख. मी आता आहे नालासोपारामध्ये, नालासोपारा ईस्टला. तर नालासोपारा ईस्टला कित्येक मतदार हे आज मतदान केंद्रावरती येत आहेत, पण त्यांचे वोटिंग लिस्ट ते गेले कित्येक 20-20, 25-25 वर्ष मतदान करत आहेत, त्याच केंद्रावर मतदान जाऊन करत आहेत, तरी देखील त्यांची आज नावं नाही. असे कित्येक लोक आहेत, त्यांच्याकडं मतदानाचं कार्ड देखील आहे, पण मतदानाचं कार्ड असून देखील त्यांचं कोणत्याही यादीमध्ये नाव नाही आहे. तर हा जो प्रकार जो चालला आहे, हा Election अधिकारी खरोखरच हा चिंताजनक बाब आहे. आज प्रशासन म्हणतंय की मतदानाचा टक्का वाढावा, पण मतदानाचा टक्का वाढतोय का? तर हा मतदानाचं जे काय चाललेलं आहे, Election अधिकाऱ्यांचं कामं, मला वाटतं नॉर्मली 5 वर्षातून ही एकदाच Election येत असतात आणि तरी देखील ह्याच्यामध्ये असा हा एवढ्या मोठ्या प्रमाणातला सावळा गोंधळ आहे, तर करायचं काय? आता हे तुम्हाला मी विथ प्रूफ दाखवण्याचा प्रयत्न करतोय. काका, उधर आओ आप जरा पहिले. आपका वोटिंग कार्ड दिखाइए. यांचं नाव इकडं आहे. हे वोटिंग कार्ड पाहाल तुम्ही, हे यांच्याकडे वोटिंग कार्ड आहे. आप कब से वोटिंग करते हो?
81 से।
81 से.
81 से कंटिन्यू गए साल तक किया है, इस बार नहीं आया.
थोडंसं पुढे हो. सावळ.
कंटिन्यू 81 से वोटिंग कर रहा हूँ और गए साल भी वोटिंग किया है, पर अब इस बार नाम नहीं आया.
आपका वोटिंग सेंटर किधर आता है?
मेरा मदर मेरी में है और एक कपोल में आया था.
ओके, मतलब मदर मेरी है, कपोल में आता है, तो उधर भी जाके देखा आपने?
हाँ, उधर गया नहीं, अभी जा रहा हूँ. इधर तो है ही नहीं नाम, तो कहीं मिलेगा ही नहीं.
ओके,
घर में 10 मेंबर है, 8 का आ गया, 2 का नहीं है.
ठीक आहे. आता हे उत्तम उदाहरण तुम्ही पाहताय. त्याच्यानंतर दुसरं उदाहरण तुम्हाला दाखवतोय मी. इकडे या. यांचं जे आहे, यांचं नाव वोटिंग यादीमध्ये 4 वेळा आलेलं आहे. सेम नाव, सेम पत्ता आणि यादीमध्ये 4 वेळा नाव आहे. आणि यांचे वडील आहेत, यांच्या वडिलांचं गेल्या कित्येक वर्षापासून ते वोटिंग करत आहेत, मात्र वडिलांचं नाव गायब आहे. तुम्हाला पाहिजे तर तुम्हाला आम्ही प्रूफमध्ये दाखवतोय. हे घ्या, लिटिल फ्लॉवरला.
आवड ना?
आता ही नावं पाहत असाल आपण, एक नाव कित्येक वेळा आलेलं आहे तुम्ही पाहू शकाल.
ॲड्रेसही चेक करा, त्याचा ॲड्रेसही चेक करा.
ठीक आहे, नेक्स्ट करा.
हे पहिलं, हे बघा आव्हाड, त्यांचा ॲड्रेस बघा, A 202. O number बघा तुमचा.
हो, बरोबर आहे.
बरोबर आहे? नंबरही चेक करा आणि हेही बघा. आता तुम्हाला परत ऋषिकेशला जातो. नंबर बरोबर आहे.
सेम आहे.
चंद्रेश कुंज.
हो.
यादी बघा कुठली आहे. आता तुम्हाला मी ते ऋषिकेशच्या तिसऱ्याला जातोय. नंबर बघा, ॲड्रेस हे.
हो, सेम आहे. सेम आहे.
आता हा मी ऋषिकेश चौथ्याला जातोय. नंबर सेम आहे, ॲड्रेस सेम आहे. हे एका व्यक्तीचे 4 वेळा नाव आले.
तुमच्या वडिलांचं, तुमचंच 4 वेळा आलेलं आहे, तो वडिलांचं कुठे आहे? वडिलांचं आलेलं आहे का की?
नाही आलेलं आहे.
ओके, वडिलांचं इलेक्शन कार्ड याच्या अगोदर होतं का?
हो, होतं. दरवर्षी ते राजा शिवाजी विद्यालयाला नाही तर मालकापुरीला त्या शाळेमध्ये कधी कधी चेंजेस व्हायचे, तर तेव्हा ते वोटिंग करायचे.
ओके.
ह्या वर्षी त्यांना वोट करायचे, पण ह्या वर्षी त्यांचं नावच नाही आहे.
किती चाहिए? क्या देखने का?
तुम्ही काय सांगू शकाल याच्या या अशा याच्यावरती काय?
पण आम्हाला वोट करायचं त्यांचं, त्यांचं वोट करायचं, त्यांना वोटिंग करायचंय, मग त्याच्याबद्दल काय करू शकतो आम्ही?
आता आम्हाला वोट करायचं तर आम्ही काय करायचं? आज त्यांच्या पायाला लागलेलं आहे.
पण आज हे सरकार आपलं, ते सरकार ते नावं कट करतात, हे त्याच्या पाठीमागं कारण काय आहे? हा,
प्रदीप,
ह्याच्यात म्हणजे काहीतरी गोलमाल असल्याशिवाय काय ते?
नक्कीच तुम्ही सर्वांनी पाहिलं असेल या वेदना या काही 1-2 लेटरच्या आहेत. मात्र जर तुम्ही मतदानाच्या ठिकाणी गेलात तर कित्येक वयस्कर नागरिक आज तिकडे जाऊन वोटिंग करण्यासाठी उभे आहेत, पण त्यांचे कोणत्याही मतदार यादीत नावं नाहीत. त्यांना त्या बूथला त्यांची वोटिंग करण्याची योग्य स्थळं भेटत नाहीत. तर हा सर्व सावळा गोंधळ होतोय. तर याच्यामागं खरोखरच इलेक्शन अधिकारी आपण याच्यावरती अभ्यास करायला हवा आणि जी जी नावं कॅन्सल झालेत, आज खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर प्रशासनातून सांगितलं जातं की मतदानाचा टक्का वाढावा म्हणून लोकांना मतदानासाठी बाहेर पडा, लोकांना मतदानासाठी बाहेर पडा म्हणून प्रशासन एक साईडला त्याचा जाहिरातीमधून किंवा हे करून सांगतं की या म्हणून. आणि आज ज्यावेळी येत आहेत ज्यांना वोटिंग करायचं आहे त्यांचीच नावं गहाळ आहेत आणि ज्यांना वोटिंग करायचे नाही तर ते नावं मतदार यादीमध्ये आहेत. तर खरोखरच हा जो असा प्रकार जो चाललेला आहे त्याच्यावरती इलेक्शन अधिकारी आपण आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना याच्यामध्ये कामाला गुंतून हे काम व्यवस्थितरित्या पूर्ण कराल तरच आणि तरच आपल्या या लोकशाहीतलं हे जो त्यांना जो अधिकार दिलेला आहे तर तो अधिकार संविधानाने त्यांना दिलेला आहे मतदानाचा अधिकार, तर त्यांना तो बजावता येईल, एवढंच सांगेन मी. धन्यवाद. थांबतो इथेच. काही चिंताजनक बाबी समोर येत आहेत की हा जो एपिक नंबर आहे या नंबरवरती सदरच्या हे वोटर आहेत. आप जाके आए क्या वोटिंग केंद्र पे?
हाँ, जाके आई मैं, हाँ.
तो वहाँ पे क्या बोला?
वहाँ पे बोला कि वोटिंग आपका हो गया है, ऐसे बोला.
ऑलरेडी हो गया है और आपने अभी तक किया ही नहीं है?
ऑलरेडी हो गया है. नहीं, मैंने किया ही नहीं है.
आप कौन कौन से वो वोटिंग के इसमें था आपका नाम? कौन से स्कूल?
गुरुकुल में, गुरुकुल में.
गुरुकुल में था.
तर तुम्ही आता पाहत असाल, हे अशा चिंताजनक गोष्टी समोर येत आहेत. तर खरोखरच अशा कित्येक प्रकार आज हा फक्त एका बूथवरती आपल्याला हा प्रकार आढळून येतो आहे. तर असे कित्येक बूथ आहेत, तिकडे कित्येक समस्या येत आहेत. आणि चिंताजनक बाब यासाठी आहे की तरुणांची नावं 3-3 4-4 वेळा आलेत आणि जे जे वयस्कर वोटर आहेत ज्यांनी गेल्या कित्येक वर्षापासून वोटिंग करत आलेत, मात्र तरी देखील त्यांच्या वोटिंग लिस्टला नाव नाही, तर कोणाचं लिस्टला नाव आहे तर कोणतरी भलतंच वोटिंग करून जाते. तर हे प्रकार खरोखरच लोकशाहीसाठी आणि आपल्या संविधानासाठी अतिशय घातक असे प्रकार इथे घडत आहेत. तर इलेक्शन अधिकारी यांनी याकडे वैयक्तिक लक्ष देऊन ह्या सर्व गोष्टी पुन्हा घडू नयेत याकडे त्यांनी प्रयत्नशील राहावं आणि खरोखर नागरिकांना मतदान करण्यासाठी त्यांचं जे मत आहे अनमोल आहे असं म्हणता तुम्ही आणि वोटिंगचा टक्का वाढावा म्हणून तुम्ही त्याच्यावरती कित्येक खर्च देखील करताय.
ये ले लो, फोटो ले लो, ये देखो, ये आपका आईडी नंबर है, फोटो ले लो.
तर आज मतदान करायला बाहेर पडणाऱ्यांची नावं मतदार यादीत नाहीत आणि जे घरात बसलेले आहेत त्यांची नावं भरभरून यादीत आहेत. तर हा प्रकार कुठेतरी थांबला पाहिजेत. तर याकडे आपण पर्सनली लक्ष द्यावं अशी मी विनंती करतोय.
मैडम, क्या आप
है.
अलायंस आपका सेंट अलायंस में है,
वोटिंग करने गए थे, क्या कहा वहाँ से?
हाँ हाँ, वहाँ पे बोला कि आपका वोटिंग हो चुका है.
सेंट अलायंस, सेंट अलायंस
उसको पूछा नहीं आपने किसने किया करके?
बोला तो हो चुका आपका वोटिंग, आप जाओ. तो मैं गई ढूंढ रही थी मतलब कहीं वहाँ पे आगे नजदीक, तो सबने वो वही बोला कि वो गुरुकुल में ही है. गुरुकुल में जाके कोई मतलब नहीं ना.
संकेश्वर में, संकेश्वर में सर,
अच्छा, वोटिंग हो गया बोले.
हाँ, हो गया.
किधर अभी जा रहे हैं ना?
तो लेके जाएंगे.